गावात रस्ते होत नाहीत म्हणून रस्त्यांच्या खड्ड्यांचं श्राद्ध घालून टाकलं. बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यातील वनवेवाडी या गावची ही गोष्ट आहे. वनवेवाडी या गावच्या रस्त्यांची अतिशय बिकट अवस्था झाली आहे. भारत देश स्वतंत्र झाल्यापासून या गावने डांबरी रस्ताच पाहिला नाहीये. डांबरी रस्ता नसल्याने वनवेवाडी गावातील नागरिकांना प्रचंड हाल सोसावे लागतात. तर तेथील विद्यार्थ्यांना देखील रस्त्यांनी पायी चालताना खूप मुश्किल होतीये. अद्याप पाऊस सुरू नसताना रस्त्याची अशी अवस्था असून पावसाळ्यात ही परिस्थिती अधिक बिकट असते. गावातील वयोवृद्ध नागरिकांना किंवा अत्यावश्यक सेवेकरिता दवाखान्यात नेण्यासाठी कोणतीही रुग्णवाहिका देखील गावात येत नाही. तसेच गावात आतापर्यंत बस सेवा देखील सुरू झालेली नाही. एस टी केवळ मतदान पेटीसाठीच गावात येते. तर या गावात कोणत्याच मोबाईलची रेंज नाहीये. या गावशी कोणाचा संपर्क होत नाही. झाडावर चढून जीव धोक्यात घालून मोबाईल रेंजचा शोध घ्यावा लागतो. त्यामुळे या सर्व समस्यांना त्रस्त ग्रामस्थांनी गावात आज आंदोलन केलं. गावच्या रस्त्यावरील खड्ड्यांचे श्राद्ध घालून कित्येक वर्षापासून असलेल्या या खड्ड्यांवर पुष्पवृष्टी करत बोंबले आंदोलन त्यांनी केलं. तर यावेळी फडणवीस सरकारने आमचं गाव विकत घ्यावं नाहीतर रस्ता द्यावा अशी अजब मागणी ग्रामस्थांनी केली. त्यामुळे आता सरकार हा रस्ता बनवेल का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.